Welcome to our channel. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा, गुजरातची जी ही डिश आहे किंवा गुजरातचा हा स्नॅक्स आहे आणि महाराष्ट्रात फेमस झालेला आहे. तर इथे आज मी तुम्हाला छान बाकरवडी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी एक चमचा बडीसोप, एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा खसखस घेतली, दोन चमचे तीळ, एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे. नंतर इथे मी एक वाटीभर शेव घेतलेली आहे. नंतर एक चमचा तिखट, एक चमचा मसाला, एक चमचा मीठ घेतलं आणि दोन चमचे इथे मी साखर घेतलेली आहे आणि इथे चिंच आणि गुळाची चटणी घेतलेली आहे. तर इथे बघा, हे सर्व जे पदार्थ मी तुम्हाला जे इथे जिन्नस दाखवलेले आहेत ते सर्व इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे कढई मी ठेवलेली आहे गरम करायला. छान आपली कढई तापली की त्यानंतर इथे आपण धने टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी जिरे टाकून घेणार आहे, बडीसोप टाकून घेणार आहे. हे सर्व जे ध खडे मसाले किंवा जे मसाल्याचे पदार्थ आपण भाजून घेणार आहोत ते खूप जास्त भाजायचे नाही आहेत आपल्याला, अगदी नुसते गरम करून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजल्याने त्याची बाकरवडीमध्ये चव लागणार नाही. तर अगदी हलकेसेच आपल्याला हे भाजायचे आहे आणि हे थोडेसे भाजत आले की यामध्येच आपण खसखस आणि तीळ टाकून घेणार आहोत. खसखस आणि तीळ भाजण्याला जास्त वेळ लागत नाही, तर त्यामुळे इथे हे सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला चांगलं परत एक दोन मिनटं फक्त इथे छान असं गरम करून घ्यायचं आहे. सतत आपल्याला ह्या उलथण्याने इथे हलवून चांगलं गरम करून मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तरी अशा पद्धतीने आज मी इथे छान अशी चविष्ट बाकरवडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अगदी योग्य प्रमाणासह ही मी तुम्हाला बाकरवडी करून दाखवलेली आहे आणि बाकरवडी करायला काहीही अवघड नाही आहे. एकदा मसाल्याचं प्रमाण तुमचं योग्य जमलं की तुम्हाला अगदी अतिशय सोपी अशी मार्केटसारखी बाकरवडी तुम्हाला घरीच तयार करता येईल आणि तुमच्या प्रियजनांना, आप्तेष्टांना, घरच्या लोकांना करून खाऊ घालता येईल. तर इथे बघा, हे सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये गार करायसाठी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे एक वाटी आपण खोबरं घेतलेलं होतं किसून ते इथे आपण भाजून घेणार आहोत. छान चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा, छान आता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. तर इथे मी व्यवस्थित असं हे खोबरं भाजून घेणार आहे आणि आपण खोबरं भाजून घेतल्यानंतर ते देखील एका वेगळ्या प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घेणार आहोत. तर चांगल्या पद्धतीने हे जिन्नस भाजून घेतले, बघा किती सुंदर रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने भाजायचं आहे. त्यानंतर इथे बघा, मी कोथिंबीरीची फक्त पाने पाने घेतलेली आहेत आणि ती पण इथे मी कढईमध्ये छान अशी थोडीशी गरम करून घेणार आहे, म्हणजे ती थंड झाल्यावर कुरकुरीत होईल अशा प्रमाणात आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे आणि ही देखील आपण मसाल्यामध्ये बाकरवडीच्या घालणार आहोत. तर अगदी सोपी ही रेसिपी आहे, अगदी स्टेप बाय स्टेप केली तर लगेच समजते आणि करायला देखील सोपी आहे. आणि एकदा तुम्ही आत्मविश्वासाने केली की दुसऱ्यांदा तुम्हाला कुठलीही म्हणजे भीती वाटणार नाही ही रेसिपी करताना, तर तुम्हाला जमेल की नाही अशी धाकधूक देखील तुमच्या मनात राहणार नाही. तर इथे बघा, आपले हे सर्व जिन्नस गार झालेले आहेत, पदार्थ आपले गार झालेले आहेत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. इथे बघा, मी धने, जिरे, बडीसोप हे सगळं टाकून घेतलेलं आहे, तीळ, खसखस आणि त्यानंतर इथे खोबरं, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर याच्यातली मी थोडीशी शेव यामध्ये टाकून घेणार आहे.
तर इथे आधी मी तिखट मसाला, साखर आणि मीठ टाकून घेणार आहे. आणि थोडंसं इथे मी एक अर्धा इंच अद्रक आणि एक दोन तीन लसणाच्या पाकळ्या इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि याच्यातली थोडी शेव छान बाइंडिंग येईल आपल्या मसाल्याला म्हणून यामध्ये इथे टाकून घेणार आहे. तर इथे मी एकदम साधी सिंपल शेव घेतलेली आहे, पण बाकरवडीसाठी मोरा शेव लागते. तुम्हाला जर ती मिळाली तर ती तुम्ही नक्की इथे आणून घ्या आणि ती बाकरवडीमध्ये मिक्स करा. तर अगदी जाडसर असं आपल्याला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, खूप बारीक आपल्याला करायचं नाही आहे. खूप बारीक केल्यावर त्याची चव लागत नाही. तर इथे बघा मी हे बाउलमध्ये काढून घेत आहे. तर सर्व मसाला आपण इथे काढायचा आहे आणि रंग बघताय तुम्ही अगदी विकतच्या बाकरवडीसारखा रंग आलेला आहे आपल्या मसाल्याला. याहूनच तुम्हाला कळू शकेल की आपली बाकरवडी एकदम फर्स्ट क्लास, एकदम छान अशी चवीची होणार आहे. तर एकदम छान असा हा मसाला आपला तयार झालेला आहे. तर आता मी इथे यामध्ये ही पूर्ण शेव टाकून घेणार आहे. शेव आपण इथे थोडीशी हाताने कुस्करून घ्यायची आहे. हे मसाल्यामध्ये मिक्स करताना थोडीशी कुस्करून घ्यायची आहे, म्हणजे बाकरवडीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पोळीमध्ये ती भरताना आपली बाकरवडीतून ती शेव अशी म्हणजे बाहेर येणार नाही किंवा मग बाकरवडी फुटणार नाही किंवा ख खराब होणार नाही. तर बघा इथे मी चिंच गुळाची चटणी जी आहे ती इथे अर्धा चमचा टाकणार आहे, म्हणजे छान असा ओलसरपणा येईल. आणि हा जो मसाला आहे आपण ती पोळी लाटणार आहोत त्यामध्ये टाकून घेतल्यावर असा छान चिटकून राहील, बाहेर पडणार नाही आणि व्यवस्थित याला छान असा एक ओलसरपणा आल्यामुळे मसाला आपला एकदम छान चटपटीत आंबट गोड असं बाकरवडी जी बाहेर मिळते ना त्याचप्रमाणे आपला हा मसाला तयार होणार आहे. तर ही चिंचगुळाची चटणी जी आपण चॅटमध्ये वापरतो तीच ही चटणी आहे, यापेक्षा वेगळी काही ही चटणी नाही आहे. तर व्यवस्थित आपला इथे मसाला हा मिक्स झालेला आहे. आता आपण हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेऊया आणि यापुढची प्रोसेस आपण इथे बघणार आहोत. तर इथे बघा मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि याच वाटीने मी मैदा मोजून घेतलेला आहे, व्यवस्थित चाळून स्वच्छ करून घेतला आहे. पाव वाटी इथे डाळीचं पीठ घेतले, दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ इथे घेतलेलं आहे. तर हे सर्व कोरडे जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने एकत्रित करायचं आहे. आणि हे सर्व एकत्रित केल्यानंतर इथे आपण तीन चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन यामध्ये घालून घेणार आहोत. त्यामुळे आपली बाकरवडी एकदम खुसखुशीत आणि छान क्रिस्पीच अशी तयार होणार आहे. तर इथे बघा इतकं तापेपर्यंत आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि यात पिठामध्ये आपल्याला ते घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा तेल एकदम गरम आहे, एकदम त्यामध्ये हात घालू नका, चमच्याने आधी व्यवस्थित तुम्ही हे पिठामध्ये मिक्स करा, म्हणजे थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी होईल आणि छान हाताला सोसवेल असं तेल झालं की मग तुम्ही हाताने छान चोळून चोळून हे तेल सर्व पिठाला लावून घ्या, म्हणजे बाकरवडी सर्व बाजूंनी छान क्रिस्पी कुरकुरीत अशी तयार होईल. तर एकदम मस्त अशी ही बाकरवडी आपली तयार होणार आहे. तुम्ही जर तयार केली तर तुमच्या घरच्यांना विश्वास बसणार नाही की इतकी सुंदर बाकरवडी तयार हो तुम्ही केली आहे म्हणून, आणि तुम्हाला नक्की शाबासकी मिळणार, तुमची वाहवा होणार. तर तुम्ही नक्की या दिवाळीला ही अशी बाकरवडी करून बघा. मी देखील ही बाकरवडी केली तर करता म्हणजे तळ तळत होते त्याच वेळेस एक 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 घरातली मंडळी पळवायला सुरू केली. तर इतकी सुंदर ही बाकरवडी झालेली आहे बघा. तर इथे बघा असा गोळा तयार झाला पाहिजे, अशी मूठ बांधल्यावर असं मूठ बांधल्या गेली पाहिजे पिठाची, म्हणजे आपलं मोहन एकदम छान पडलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण इथे ही बाकरवडी तयार करणार आहोत. तर व्यवस्थित असं खूप जास्त घट्ट गोळा करायचा नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही, नाहीतर पातळ केल्यानंतर त्याचा रोल करता येणार नाही आपल्याला, छान तो वळला जाणार नाही रोल आपला. तर खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, असं सेमी पीठ आपल्याला भिजवायचं आहे मध्यम प्रमाणात. तर थोडं थोडं पाणी टाकून चांगलं पीठ इथे भिजवायचं आहे. तर इथे बघा मी मस्त इथे थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने या कन्सिस्टन्सीचं इथे पीठ तयार करून घेतलं आहे. आणि हे झाकण ठेवून एक दहा पंधरा मिनिटं आपण मुरत ठेवणार आहोत, त्यापेक्षा जास्त मुरत ठेवू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. तो मैदा आहे नंतर एकदम पातळ झाल्यानंतर तुम्हाला लाटता येणार नाही आणि तुमची बाकरवडी चांगली तयार होणार नाही. तर बघा मी झाकण काढल्यानंतर परत एकदा याला चांगला एकजीव करून घेतलेला आहे हाताने. तर याचे आपण एकसारखे गोळे करून घेणार आहोत. तुमचे चार होतात, पाच होतात, त्या प्रमाणात तुम्ही करून घ्या. तर इथे मी व्यवस्थित असे गोळे तयार करून घेणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही दोन वाटी पीठ, अर्धी वाटी बेसन आणि दोन चमचे तांदळाचं पीठ अशा पद्धतीने घ्यायचं आहे. म्हणजे एकदम मस्त असे आपले हे तयार होतात. आणि यामध्ये ओवा घातल्यामुळे मैदा जो आहे तो आपल्याला पोटाला पचायला हलका होतो, त्यामुळे ओवा नक्की घाला. आणि त्यामुळे तुमच्या जे बाहेरचं जे कवर आहे हे मैद्याचं, त्याची चव देखील छान लागते खाताना. तर अशा पद्धतीने बघा इथे मी चार एकसारखे गोळे केलेत आणि हा जो छोटा गोळा राहिला आहे त्याचे त्या चार गोळ्यांना समप्रमाणात वाटून टाकलेला आहे, म्हणजे एकसारखे आपले चारही गोळे तयार होऊन जातील. तर तुम्ही देखील असंच करता का, एखादा गोळा उरल्यावर बाकीच्या सगळ्यांना असं थोडं थोडं प्रसाद म्हणून देऊन टाकतात? तर मी देखील तसंच केलेलं आहे. आणि इथे छान बघा एक सारखं आपण हा गोळा छान करून घ्यायचा आहे. आणि इथे एकदम खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही अशा प्रमाणात आपल्याला ही मैद्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर एकदम मस्त हा प्रकार आहे बाकरवडीचा. तुम्ही देखील दिवाळीत अशी बाकरवडी करता का की विकत आणता? तुम्हाला मार्केटची आवडते की घरी तुम्ही अशी कधी ट्राय केलेली आहे? तर जरूर माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि एकदा केली ना तर तुम्ही वारंवार करणार आणि मुलांना खाण्यासाठी अशी बाकरवडी तुम्ही डब्यात जरूर करून ठेवणार. किंवा तुम्हाला कुठे नातेवाईकांकडे जायचं आहे, मित्रमंडळींकडे जायचं आहे तर त्यांना तुम्ही जाताना काहीतरी हातात घेऊन जाण्यासाठी देखील ही बाकरवडी खूप छान आहे. तर आणि तुमच्या हाताने केली त्यामुळे तुमचं प्रेम देखील त्यामध्ये असणार आहे, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढणार आहे. तर इथे बघा मस्त अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. तर छान अशी पोळी लाटल्यानंतर आपण याला आता चिंचाची चटणी लावून घेणार आहोत. तर मध्ये देखील व्यवस्थित लाटायचं आहे, काठांना देखील व्यवस्थित लाटायचं आहे, कुठे जाड कुठे पातळ अशी लाटू नका, समप्रमाणात सगळीकडनं लाटा. आणि ही मैद्याची पोळी असल्यामुळे आपण लाटली की परत मैदा आकसतो आणि त्यामुळे व्यवस्थित अशी चांगल्या पद्धतीने ही लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा मी एवढी आकाराची पोळी लाटलेली आहे. तर इथे आलटी पलटी करून व्यवस्थित लाटून घ्या. तर या दिवाळीच्या फराळात तुम्ही अजून कोणते नवीन प्रकार केलेले आहेत फराळाचे ते देखील मला कमेंट करून सांगा. इथे बघा इतक्या जाडीची मी ही पोळी लाटलेली आहे आणि यावरती फक्त अर्धा चमचा एवढंच आपल्याला चिंचगुळाची चटणी टाकायची आहे. खूप जास्त जर तुम्ही टाकली तर ओलसरपणा येईल पोळीला आणि त्यामुळे ते चांगलं वाटणार नाही खाताना देखील आणि तळताना देखील. तर इथे बघा थोडीशी चटणी घ्यायची आहे आणि ती तेवढीच बघा मी इथे अर्धा चमचाहूनही कमी घेतलेली आहे आणि तेवढी पूर्ण पोळीला इथे मी व्यवस्थित सर्व बाजूंनी छान पसरवून घेतलेली आहे.
तर छान ही आंबटगोड चटणी आणि हा आपला मसाला इतका सुंदर कॉम्बिनेशन झालेला आहे. तर अशी बाकरवडी तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. तर इथे बघा हे मसाला मी टाकून घेणार आहे आणि जेवढा आपण मसाला केला आहे आणि जेवढ्या ह्या चार पोळ्या केल्या आहेत तेवढं बरोबर योग्य प्रमाण आहे. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असेल तर हे प्रमाण तुम्ही असंच डबल वाढवा किंवा तिपटीने वाढवा जास्त प्रमाणात करायचे असेल तर. आणि हा मसाला बघा सर्व बाजूने असा पसरवायचा आहे. कडेला थोडं थोडं जागा मोकळीच सोडायची आहे आणि मध्ये व्यवस्थित ही पसरवून घ्यायची आहे. तर अजून चांगल्या प्रमाणात इथे मसाला तुम्हाला चिटकवून घ्यायचा असेल, व्यवस्थित इथे हे करायचं असेल तर तुम्ही हाताने हा मसाला थोडासा असा या पोळीवरती दाबून घ्या किंवा चमच्याने उलथण्याने देखील दाबा किंवा मग एखादं म्हणजे आपलं लोटाळणं जे आहे ते हलकंसं याच्यावर फिरून घ्या. पण लोटाळणं फिरवताना थोडंसं मसाला त्याला चिटकतो. आधी थोडंसं हाताने मी इथे दाबून घेतलेला आहे, प्रेस केलेला आहे हा मसाला थोडासा आणि नंतर एक हलक्या हाताने याच्यावरती मी लोटाळणं फिरवून घेणार आहे. तर त्याने देखील हा मसाला छान असा पोळीला चिटकून बसतो. पण माझ्या लोटाळण्याला थोडासा मसाला चिटकत आहे. तर अगदी हलक्या हाताने लोटाळणं फिरवायचं आहे, अजिबात दाब द्यायचा नाही आहे जास्त, फक्त छान असं प्लेन त्याला व्यवस्थित लागावं आणि म्हणून मी अशा पद्धतीने हे चिटकवलेलं आहे. तर आता बाजूच्या कडा व्यवस्थित बंद करत करत आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि दाबून दाबून छान असा रोल करायचा आहे. मध्ये अशी पोकळ जागा नाही राहिली पाहिजे. तर व्यवस्थित इथे बघा कडा मी बंद केलेल्या आहेत आणि असं छान रोल तयार करून घेतली आहे. खरं तर माझ्या मुलांनी हट्ट केल्यामुळे मी ही बाकरवडी या दिवाळीला केलेली आहे. तर माझ्या मुलाला बाकरवडी खायची इच्छा झाली होती, म्हणलं आई दिवाळीला आपल्याला बाकरवडी करायची आहे, तर त्यामुळे मी ही केली आहे. खरं तर मुलं काही काही वेगवेगळे हट्ट करतात, त्यामुळे आया देखील त्यांचे हट्ट पुरवण्यासाठी वेगवेगळे नवीन पदार्थ करून बघतात. त्यामुळे मुलांना देखील आनंद वाटतो की आईने आपला हट्ट पूर्ण केलेला आहे आणि आईला देखील आनंद होतो की बघा मुलांमुळे आपण नवीन काहीतरी प्रकार शिकलेलो आहे आणि तो देखील छान यशस्वीपणे आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. तर दोघांचाही आनंद द्विगुणित होतो आणि छान पदार्थ सगळ्या घरच्यांना खायला देखील मिळतो. आणि घरच्या घरी अशी केली तर एकदम टेस्टी देखील लागते. आणि मार्केटची कशी म्हणजे स्वच्छता आहे, हायजीन आहे, आपल्याला काही माहीत नसतं कोणत्या तेलात तळलेली आहे, कशी तळलेली आहे. आपण आपल्या घरी व्यवस्थित छान पद्धतीने करून मस्त आपण ही बाकरवडी तयार करून देऊ शकतो. त्यामुळे मुलं देखील खुश, आया देखील खुश आणि एक नवीन प्रकार करायला मिळाला, तो चांगला झाला. त्यामुळे एका स्त्रीला देखील खूप आनंद होतो, छान वाटतं आणि आपण केलेला पदार्थ घरच्यांना आवडला त्यापेक्षा दुसरा आनंद काय. तर इथे बघा मी छान अशा या वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि याला छान असं थोडंसं प्रेस केलेलं आहे वरतून, म्हणजे तळताना मसाला आपला जास्त बाहेर पडू नये यासाठी. तर अशाच पद्धतीने मी पुढच्या वड्या देखील या कट करून घेणार आहे. तर एक एक बोटाचं अंतर ठेवून या वड्या मी कट केलेल्या आहेत. तुम्हाला त्यापेक्षा थोड्या मोठ्या करायच्या असतील तर तुम्ही करू शकतात. आणि एक एक वडी अशी हातात घ्यायची आहे आणि वरतून थोडासा दाब देऊन घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपला मसाला छान त्यामध्ये राहील आणि चांगल्या पद्धतीने आपली ही बाकरवडी तयार होईल. तर इथे बघा किती सुंदर दिसती आहे, बघितल्यावरच तुम्हाला वाटेल की इतकी मस्त झालेली आहे बघा.
आणि ह्या एका पोळीच्या माझ्या करून झालेल्या आहेत. तर ह्या मी आधी तुम्हाला तळून दाखवते. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या बाकरवड्या तळायच्या आहेत, कारण की या मैद्याच्या तयार केलेल्या आहेत आणि मैदा नेहमी तळताना एकदम मीडियम फ्लेमवर तळला गेला पाहिजे. छान मग तो आतून बाहेरून तळला जातो, आतून कच्चा राहत नाही आणि मस्त खुसखुशीत अशी ही बाकरवडी आपली तयार होते. तर इथे बघा थोडासा मसाला तर बाहेर पडणार, तर पूर्ण आपला मसाला व्यवस्थित छान त्याच्यामध्ये प्रेस केल्यामुळे राहिलेला आहे. अगदी थोडासा वरचा वरचा जो आहे तो तेलामध्ये जाणार आहे, तर तेवढं तर होणारच ना. तर इथे बघा मी अशा आलटीपलटी करून आधी थोड्या सेट होऊ द्यायच्या आहेत आणि एकदम झाऱ्या घालायचं नाही. मी इथे काटा चमच्याने त्यांना एक एक करून पलटी करून घेत आहे. तर व्यवस्थित अशा ह्या आपल्या बाकरवड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील या दिवाळीला छान असा हा पदार्थ घरी करून बघा आणि जर तुम्ही नेहमी करत असाल तर ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या काही वेगळ्या टिप्स असतील किंवा यापेक्षा अजून काही चांगल्या पद्धतीने करण्याची काही टिप्स असेल तर ते देखील माझ्यासोबत तुम्ही शेअर करा. तर नक्कीच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझी ही रेसिपी तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला कंजूसपणा करू नका. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि जेवढे व्ह्यूवर्स आहेत त्यांपेक्षा म्हणजे लाईक्स खूप कमी येत आहेत, तर तुम्ही लाईक देखील करा माझ्या व्हिडिओला. आणि नसेल आवडत आवडत असेल ते देखील मला कमेंटद्वारे सांगा की तुम्ही या काहीतरी म्हणजे त्यामध्ये सुधारणा करा असं. तर बघा इथे छान असा गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण इथे तळून घेतलेले आहेत आणि मस्त या बाकरवड्या दिसत आहेत की नाही मार्केटसारख्या छान. तर मला नक्की सांगा आणि तुम्ही देखील ट्राय करून बघा घरी ही रेसिपी. तर माझ्या मुलांना तर इतकी आवडली आहे की म्हणजे बाकरवड्या तळेपर्यंत तरी देखील त्यांना दम निघत नव्हता, एक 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 पळवणं चालू होतं. तर बघा इथे किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त अशी क्रिस्पी कुरकुरीत ही बाकरवडी आपली तयार झालेली आहे. खरं तर हा गुजरातचा स्नॅक्स आहे, पण आपल्या महाराष्ट्रात इतका फेमस झालेला आहे की बस सर्वजण आवडीने करतात देखील आणि खातात देखील. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा या दिवाळीला. आणि मस्त बघा मी तुम्हाला ही बाकरवडी हातात घेऊन जवळ कॅमेराजवळ नेऊन दाखवते किती छान झालेली आहे. मसाला देखील तसाच झालेला आहे आणि कलर देखील विकतच्यासारखा झाला. बघ कुस्करून दाखवते, नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते सांगा. Thank you, धन्यवाद, बाय बाय.